नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा नुकसान भरपाई जमा, तर लवकरात लवकर होणार नुकसान भरपाई जमा. तर चला शेतकरी मित्रांनो, घेऊया सविस्तर माहिती जाणून. तर शेतकरी मित्रांनो, मी कल्पना तुमचं स्वागत करते आपल्या कृषी Helpline या चॅनलमध्ये.
Helpline या चॅनलमध्ये.
तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. दोन हजार तेवीसमध्ये काही पिकांचे नुकसान झाले होते, त्या संदर्भात आता पीक विमा मंजूर झालेला आहे. त्यांची नुकसान भरपाई कोणाला मिळणार, कुठल्या जिल्ह्यात मिळणार, कधी मिळणार याचीच माहिती आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, भारत हा एक कृषीप्रधान देश आहे. या भारताला कृषीधान्य देव बनवण्यासाठी शेतकऱ्यांचा एक महत्त्वाचा भाग आहे. कारण शेतकरी आपल्या भारतामध्ये राज्यामध्ये भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे पीक अप घेत असतात. तर शेतकरी मित्रांनो, परंतु या शेतकऱ्यांना हवामानाची कधी कधी साथ मिळत नाही. मागच्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये शेतकऱ्यांचे भरपूर नाटे नुकसान झालेले आहे. यामुळे सरकारने हवामान सादर केला, प्रत्येक जिल्ह्याची पाहणी केली आणि त्यांना पीक विमा मंजूर केलेला आहे. पीक विमा आता मंजूर केलेल्या असल्या असल्यामुळे शेतकऱ्यांना त्यांची भरपाई मिळणार आहे. याचीच विलक्षण माहिती आपण पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चला काय आहे ती माहिती. महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या दुष्काळीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना राज्य सरकारने दिलासा दिला आहे. राज्य सरकारने तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय जाहीर केलेला आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना अद्याप पीक विमा मिळालेला नाही अशा शेतकऱ्यांना लवकरात लवकर पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षी राज्यात अनेक भागांमध्ये दुष्काळदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र आता विशेष नाशिक, अहमदनगर, सातारा, सोलापूर, कोल्हापूर आणि जळगाव या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. या परिस्थितीचे गांभीर्याने लक्षात घेऊन राज्य सरकारने पीक विमा योजनेअंतर्गत मोठी पावले उचलली आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने पीक विमा वाटपासाठी एक नवीन पद्धत स्वीकारली आहे, जी बीड पलटण किंवा कप अँड कॅप पलटण म्हणून ओळखली जाते. या पद्धतीनुसार पीक विम्याची रक्कम एकशे दहा टक्के पर्यंत असल्याचे पीक विमा कंपन्यांमार्फत वितरित केली जाते.
मात्र जर ही रक्कम एकशे दहापेक्षा जास्त असेल तर अतिरिक्त रक्कम जास्त सरकारने सरकारकडून दिली जाते. निधी वाटपाचे विष विलक्षण जहा सहा प्रमुख जिल्ह्यांसाठी आहे. अहमदनगर, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, जळगाव आणि सातारा. एकूण तीनशे तीन तीन हजार तीनशे दहा कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. यातील विभाजन पुढीलप्रमाणे आहे. पीक विमा कंपन्यांमार्फत वितरित होणारी रक्कम एकशे दहा टक्केपर्यंत ते तेरा हजार नव्वद कोटी रुपये राज्य सरकारकडून देणे असल्याचे वितरित रक्कम एकशे दहा टक्केपेक्षा जास्त आहे. तर शेतकरी मित्रांनो, याचपूर्वी राज्य सरकारने बारा लाख पन्नास कोटी रुपयांचा निधी वितरित केला आहे. आता नव्याने मंजूर झालेल्या एकोणावीसशे तीस कोटी रुपयांच्या निधीमुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर याचा लाभ घ्या. तर अशाच नवनवीन.